नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूयात अहमदपूर शहरातील. अहमदपूर शहरातील थोडगा रोड येथील खडके क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये हृदयासंबंधित आजारांसाठी इलाज केला जातो. या हॉस्पिटलमध्ये नवीन उपकरणांचे आगमन झाले असून त्या विविध उपकरणांचे उद्घाटन करण्यासाठी भाजपा प्रवक्ते गणेशदादा हाके, माजी आमदार बब्रुवानजी खंदाडे इत्यादी मान्यवरांनी उपस्थित राहून या उपकरणांचे उद्घाटन करण्यात आले. पाहूया सविस्तर बातमी प्रवृत्त.
गेल्या दोन तीन वर्षापासून डॉक्टर अतुल खडके यांनी जे आपल्या अहमदपूरमध्ये आरोग्यसेवा सुरू केलेली आहे, त्यामुळं अतुल खडके हे अत्यंत लोकप्रिय अशा स्वरूपाचे डॉक्टर झालेले आहेत. जे आधुनिक जे काही तंत्रज्ञान आहे आरोग्याच्या तपासण्यासाठी, ते इथं आपल्या अहमदपूरसारख्या शहरामध्ये उपलब्ध करून देऊन त्यांनी अत्यंत आरोग्याची जनतेची सेवा करण्याचं हे काम गेल्या दोन तीन वर्षामध्ये केलेलं आहे. खरं म्हणजे आज दोनच गोष्टीमुळं माणसं मृत्युमुखी पडतात, एक कॅन्सर आणि दुसरं हार्ट अटॅक. आणि अलीकडं गेल्या काही दिवसामध्ये हार्ट अटॅकचं फार मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढलेलं आहे. अगदी तरुणांना सुद्धा अटॅक यायला लागलेत. आणि आज एक खऱ्या अर्थानं म्हणजे या हृदयाच्या या बंद पडण्याच्या प्रक्रियेवरती वेगवेगळ्या पद्धतीचे जगामध्ये फार मोठ्या पद्धतीचं संशोधन होत आहे आणि फार आधुनिक अशा स्वरूपाची उपकरणंही येत आहेत. अशा स्वरूपाची आधुनिक उपकरणं आपल्या अहमदपूरसारख्या, खरं म्हणजे अहमदपूर हे तालुक्याच्या ठिकाण आहे, त्या तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या सुविधा उपलब्ध नाहीत त्या सुविधा इथं उपलब्ध करून देण्याचं काम अतुल खडके करत आहेत. आज आम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज त्यांनी हार्टची सोनोग्राफी करण्यास, म्हणजे खरं म्हणजे हार्टची सोनोग्राफी हे अत्यंत महत्त्वाची म्हणजे प्रक्रिया आहे आणि त्याची सोनोग्राफी करण्याचं अगदी टुडे इको नावाचं अत्यंत आधुनिक स्वरूपाचं यंत्र, मशीन त्यांनी आज इथं म्हणजे आणलेलं आहे. त्याचं आमच्या हस्ते, सगळ्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन आज झालेलं आहे. ते त्याचप्रमाणे ट्रेडमिल टेस्ट ज्याला म्हणतो आपण, की जी हार्टच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची असते, ते या ट्रेडमिलचं सुद्धा, त्या मिलचं सुद्धा आज आम्ही आज उद्घाटन केलेलं आहे. या दोन्ही अत्यंत आधुनिक प्रकारच्या मशिनरीज इथं आल्यामुळं आज आपल्याला अहमदपूरकरांना निदान हार्टच्या बाबतीत तरी या गोष्टीसाठी लातूर, पुन्हा मोठ्या मोठ्या शहरामध्ये सोलापूर असं जाण्याची आवश्यकता नाही. अगदी म्हणजे कमी खर्चामध्ये, वेळेमध्ये ह्या सगळ्या सुविधा इथं उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्या दृष्टी मी अतुल खडकेजींना मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही एक तर तुमचं अपडेट राहण्याचं जे काम आणि त्यामुळं आरोग्याच्या दृष्टिकोनातून आमच्या अहमदपूरकरांचं, तालुक्यातल्या लोकांचं आरोग्य तुम्ही सांभाळण्याचं काम करता, त्याबद्दल आम्ही सगळेजण, आम्ही अहमदपूरकर आपले मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. आणि या दोन्हीही म्हणजे हार्ट सोनोग्राफीची टू डी इको मशीन आणि दुसरं ट्रेडमिल टेस्ट, या दोन्ही मशीनचं आज उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Atul Khadke, Khadke critical care या ठिकाणी गेले अडीच वर्षापासून सेवा देत आहे. तर गेल्या पाच ते सहा वर्षाचा काळ पाहता आपल्या इथे चाळीस वर्षापेक्षा कमी असणाऱ्या लोकांना सुद्धा आता हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं ते लवकरात लवकर आपल्याला माहीत व्हावं, जेणेकरून नव्वद ते पंच्याण्णव टक्के होणारे हार्ट अटॅकनं मृत्यू आपल्याला टाळता येतात. त्यासाठी जगातली ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणजे two D echo. Two D echo म्हणजे हृदयाची सोनोग्राफी. हृदयाच्या सोनोग्राफीमध्ये आपल्याला हृदय किती टक्के चालतं, कोणत्या वॉल्स बरोबर आहेत का नाही, हृदयामध्ये चार प्रकारचे वॉल्स असतात, ते वॉल्स चांगले चालतात का नाही, का काही स्क्लेरॉटिक म्हणजे त्याच्यावर कॅल्शियम डिपॉझिट झाले, किंवा हृदयाला असलेले छिद्र लहान बाळामध्ये भरपूर वेळा आपल्याला पाहायला मिळतं की ज्यामध्ये हृदयाचे छिद्र असल्यामुळं बाळाचा मृत्यू होतो. त्या गोष्टी लवकरात लवकर डिटेक्ट झाल्या, त्या संस त्या ह्याचं नाव आहे सुविधेचं टू डी इको. ही असल्यामुळं आपल्याला हृदयाच्या संबंधित असलेले आजार लवकरात लवकर कळतात. आणि आता हार्ट अटॅकचं प्रमाण जे वाढलेलं आहे, त्या हार्ट अटॅकचं प्रमाण कसं आपल्याला टाळता येईल किंवा कमी करता येईल, तर त्याची पूर्वकल्पना मिळाली तर पेशंटचा जीव वाचण्यास मदत होते. त्यासाठी आपण ऐकलं असेल की सर्वात बेसिक तपासणी जी आहे ती म्हणजे E C G. E C जीमध्ये काहीही बदल आले तर सगळ्यात प्रथम आपण हृदयाची सोनोग्राफी आणि टी एम टी अशा दोन तपासण्या करायला सांगतो. टी एम टी म्हणजे काय, तर ज्यावेळेस हृदय फास्ट गतीने चालतं, त्याला एक एक्स्ट्रीम पॉईंटपर्यंत घेऊन जातात, त्यावेळेस त्याला लागणारा रक्तपुरवठा जर हृदयाकडं मिळत असेल तर हृदयाच्या रक्तवाहिन्यांमधले ब्लॉकेज आहेत का नाही ही मशीन तात्काळ सांगते. जर त्या फास्ट गतीनं चालताना हृदयाला रक्तपुरवठा कमी मिळाला तर रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज असण्याची शक्यता आपल्याला कळते आणि आपण तात्काळ अँजिओग्राफी करून त्या गोष्टी मृत्यू होण्यापासून टाळू शकतो. तर ह्या सर्व सुविधा आता अहमदपूरमध्ये चोवीस तास खडके क्रिटिकल केअर येथे अवेलेबल राहतील. धन्यवाद.